अं, जेवा ना हो, वहिनी जेवा ना. हं? तेच पोळी आहे किती वेळची ताटात, अजून पोळी बी नाही घेतली तुम्ही. काहून वहिनी, जेवण कमी केलं का काय? हं? नाही हो बापा बाई, या वयात कुठे जेवण कमी करता? तसंच या वयात जेवण कमी होते बाईले म्हटलं, कमी करायच लागत नाही, धकतच नाही बाई. आता काही काम नाही ना पहिले सारखं. पहिले वावरात जायला लागत जाय तर धकत जायला मोठं. आता काही वावरात नाही जायला लागत, घरीच बसा लागते. मोठा मुश्किल नाही एक दीड पोळी धकते. आणि भाकर जास्त खातो मी, पोळी खातोही नाही बापा. तुमच्या घरी आलं म्हणून पोळी खाऊन राहिली, नाही तर माया घरी विचारा कधी संगीत आले हा विचारा, पोळीच खा भाकरच खातो मी, पोळी खातच नाही. पण कुठं गेलं म्हणजे खातो पोळी, कुठे लोक आले तकलीफ. अरे हा, मी तर विसरूनच गेली होती, मोठी आई पोळी खात नाही. मोठी आई थोडी भाकर केली केली असती मग, ज्वारीचं पीठही होतं आमच्या घरी. बोलून बी गेली काय हो साक्षी इतक्या लवकर आम्हाला. <laughs> अं, जाऊ द्या. का ना वहिनी, का एखाद्या वक्त पोळी बी खाल्ली पाहिजे, नेहमी भाकर भाकर. वाढवा साक्षी वहिनी, तुमच्या जवळ म्हटलं सासा आला म्हणून स्पेशल पनीरची भाजी आणली हॉटेलातून. हं? घरी बी बैंगन मसाला केला तुमच्या साक्षीनेच केला बरं स्वयंपाक. हो, आणि ही पनीरची भाजी बी आणली तुमच्या जवळानं. वाढवा साक्षी, पनीरची भाजी वाढते आईले आणि मोठी आईले. हो साक्षी करते स्वयंपाक तसा, पण आता कसं एवढं बी नाही, एखाद्या बाबतीत चुकते बी बाईले म्हटलं. चुकतं चुकलं बिकलं तर नाही बाबा इथं माया घरी. हं? चुकलं बिकलं तर नाही, चांगलाच केला आल्यापासून तिनं. आमच्या घरी काय मुद्दा म्हणून चुकून जाय काय हो साक्षी? नाही नाही तसं नाही आहे मोठी आई, मुद्दा म्हणून नव्हती चुकत मी. इथं पण चुकलं तरी आता म्हणते चुकलंच नाही म्हणते. आणि जेव्हा जेव्हा हो जेव्हा जेव्हा मग संध्याकाळी आपण त्या छायाची पोरगी पाहायला जाऊ. हो त्या बाईने बोलावलं आहे की नाही? हो जाऊ ना. बाई काय ते सिझरीनचं किती बेकारच काम आहे. आज आंघोळ केली, आज चांगलं वाटून राहिलं मला. दवाखान्यात तर काही आंघोळ पण चालत नव्हती आणि काहीच नाही. आज पण करावंच नव्हती वाटत. डॉक्टरीन दोन दोन तीन तीन वेळा म्हणे आंघोळ कर आंघोळ कर घरी गेल्यावर, पण काल तर अजिबात हिंमतच नाही झाली आंघोळ करायची. मग आज केली बाबा पोटाला बांधून, असं वाटलं टाक्यात पाणी गेलं म्हणजे. पण काही नाही गेलं नाही म्हणा, पण किती चांगलं वाटून राहिलं, हलकं हलकं फ्रेश फ्रेश. आज तर दिदीची पण आंघोळ करून देणार आहेत, मालिश आंघोळ, मग काय तिलाही चांगलं वाटेल. किती घाम आणि काय चिकट चिकट. आता हिवाळाही म्हटलं तरी पण कसं तरीच वाटते आंघोळ नाही केलं की. आंघोळ केली की चांगलं वाटते, आंघोळ केल्यावर चांगली झोपही लागणार मग हिला. छाया उठली काय होते बाई, तिची मालिश करतो म्हटलं ना, आंघोळ करतो. उठली म्हणजे आई ते काही झोपतील, काही झोप लागत नाही की एवढे गाळ अशी जागीच राहते ते. तिला चांगलं मालिश आंघोळ केल्यावर मग चांगली झोप येईल ते. मग दोन तीन चार पाच घंटे सांगू नको तू.
हं? घे तिले, तसे डोळे बंद करते उघडते बंद करते उघडते. घे तिले जवळ घे, थोडंसं क हे कर, म्हणजे तिले मालिश वगैरे कर, मग ते आपोआप उठते. मग आंघोळ करू दे चांगली मस्त कडक पाण्यानं, चांगलं तरी वाटेन तिले. मी आता आंघोळ केली की नाही, मी आंघोळ करून दिली की नाही तुया, तुम्हाला एवढं चांगलं वाटून राहिलं आई, खूपच मस्त वाटून राहिलं. नाही तर कसं तरीच होत जाय, असं चिडचिड जीव करत जात जाय. हो बाई, आंघोळीनं चांगलंच लागते. आता बायाजीन म्हटलं की नाही न्हाणं धुणं मालिश राहतेच बाई असं. पण आता तर माई बाई तुमचे ऑपरेशन होतात आणि महिना महिना त्या पोटाला पट्टी बांधेल राहते, ना अंग धुता येत नाही ना शेक देता येत. असं होतं का आमच्या काळात? आमच्या आमच्या काळात बायातीन झाली की बाई दुसऱ्या दिवशी तिला न्हाणं धुणं शेक देत, असं होतं बाई. बायात पण बायात पण ते मानवी बी बाई साथीले. आता तर हे खाऊ नका ते खाऊ नका, असं करू नका तसं करू नका, काय माय बाई उठ्ठ बापा, मला काही सुचत नाही बाई. हे बायात पण निरा बिमारी वाणीच आहे हो बाई, निरा बिमारी वाणीच आहे हे बायात पण. हो नाही, जाऊ दे आता काय करतो. लय प्रयत्न केले नॉर्मलचे, झालं आखरी शिजरच. देवाले मंजूर होतं तेच झालं. जाऊ दे, दोन्ही त्रास सहन करायला लागले, शिजरचा बी आणि बाकी नॉर्मलचा बी. बरं आई, बाबा कोण नाही आले इले पाहायले? हं? सगळे आले पण बाबाच नाही आले, बाबा नाही आले, गजून गजून नाही आला, कोण बाई? आवा ते बाबा येतात ना आता उद्या, त्या बा सुट्टीच नाही भेटली व छाया, म्हणून उद्या येतात. आता खाली हात काय हात हलवत थोडाफार आणतील म्हणून उशीर लावला त्यानं. हो काय, तेच तर म्हटलं, दवाखान्यात फोन आला होता म्हटलं त्याचा गजाननचा आणि बाबाचाही, पण मला काही बोलणंच नाही झालं त्यापासून, काही फोनही नाही न काही नाही. म्हटलं काहून नाही येऊन राहिले, तेच तर म्हटलं. आणि जाऊ दे, घे मग इले आणि दे न्हाणून दे चांगलं, चांगली मालिश करून दे, न्हाणून दे. थोडेसे डोळे लाग लावतो मी आता, ते डोकं धुतलं की नाही तर माझी झोपच येऊन राहिली, असे डोळेच भारी पडले जशी काही. बरं मी न्हाणतो तिले, पण न्हाणल्यावर जसं दोन घोट पाजल्यावर मग लेकरू झोपते बाई व. हं? तू नाश्ता गिष्टा केला होता काय? हो सकाळी दिला माझ्या सासूबाईन मला पद भाजून. नाही मला उठवतो ना मग तू आंघोळ करून आणलं की मग मग मी तिले दूध पाजता पाजता झोपून जाईन. बरं कर मग आराम. त्या गोळ्या घेतल्या हो बाई, ते टाके सोक्याच्या गोळ्या घेत जाय बरं, गोळ्या टानिक, ते टानिक रक्त वाढायची आहे डॉक्टरने दिली ते. हो आई, टानिकही घेतली गोळ्याही घेतल्या. आता जेवल्यावर घेईन एक एक टक, मग रात्री तीन वेळा आहे ना ते. बरं घे मग मी झोप थोडीशी आता. हा घेतो दे. चला बापा आता आंघोळ करायला लागते बाईची. बाई गरम पाणी होतं काय? एकदम टाकलं का बापा तुम्ही? थोडं ना लढली पण मोठ्यानं लढली. नाही नाही पहा ना हात घालून, गरम नाही आहे बापा. मी काय गरम टाकून काय बाई ते अंगावर लेकराच्या कोंबट आहे बापानी. ते पहिली सांगोड आहे ना बाई तिची, त्याच्यानं ते लेक तिला सवय नाही ना, आता रडी नसती.
अरे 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 अरे, का बरं आमची दिदू रडून राहिली? अं, आजीच्या हातची आंघोळ आवडली नाही का दिदूले? काहून रडते आमची दिदू? आई, काहून रडून राहिली हो एवढी ही? नाही ना, तिला आजीच्या हातची आंघोळ नाही आवडली. ते म्हणते, काकू मी कच कच आंघोळ कर म्हणते तू. <laughs> अशी म्हणते का मला? मला येत नाही ना बाई आंघोळ तुझी. थोडीशी मोठी झाली म्हणजे मी तुझी आंघोळ करून देत जाईन. हा, मग या बुढीचं काही काम नाही, मी दिन करून. काकूले म्हणा, ही बुढी काय आपल्या घरी जाईन व काकू मोठी व्हायलो, हे बुढीच्या घरी नाही चालली जाईन काय? हो काकू मोठी बाप्पा करण्याची कोसली. हा, चालली आंघोळ करायला. आई, नाही ना, खरंच ना, मला लहान लेकराची आंघोळ करायला खूप आवडते. लहान लेकराची तयारी करायला बी इतकी आवडते ना, मला लहान लेकरच खूप आवडतात. किती मस्त त्यांना माहिती का, जसं आपण करून दिलं तसं करतात बिचारे, काहीच नाहीत म्हणत. उलट त्यांना आनंद होते आपण काही तयारी करून दिली म्हणजे किती खुश राहतात ते. खरंच ते म्हणतात ना, मुलं हे देवाघरचे फुलं असतात, ते गोष्ट खरंच बरोबर आहे. लहान लेकरांचं मनही कोमल असते, शरीरही कोमल असते. हो भाई, खरंच लहान लेकरं हे देवच असतात ना. आता उद्या बाईची पाची आहे आपल्या, उद्या पाचीचा सगळा पुळा गिडा आणा लागीन, आणा लगे मस्त मग पाटा पूजा लागीन. बापरे, झाले पाच दिवस. पहा बरं आई, किती पटपट पटपट दिवस जातात नाही? नाही तर काय व, दिवस जायला काय टाइम लागते काय? <laughs> पटपट दिवस जातात. आ, झाली बापा आंघोळ बाळाची झाली. आता बाळ गाई गाई करते मस्त आईजवळ. चला देवा काकू, पकड बापा इले. हो दे माझ्या हाती, मी जिदूची तयारी करून देते. आले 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 आले. वा, किती सुंदर दिसून राहिली बाई, मस्त तयारी झाली, किती क्यूट दिसून राहिली ना पोरी, खरंच किती गोड असतात. हम्म काकू सारखीच आहे ते दिसायला, सुंदर सुंदर. हो ते तर आहेच, काकू सारखी आहेच ते दिसायली आहे. काकू सोबत राहू काकू सारखे बोलायली होऊन जाईन चबरी है की नाही बाई? हो काकूचे संस्कार नाही तर काय. <laughs> दे तिच्या मायजवळ, तूच घेऊन बसता काय ते माय दूध घेऊन पाजीन तिले. अन छाया इकडे काय आली बाई हो? हां जाय ना अंग टाक ना. आई, मी झोपतच होती, मग खूप डोळे भारी पडले होते, पण झोपायला गेली झोपच नव्हती लागत, म्हटलं जाऊ दे म्हणून इकडे येऊन बसली. आई, उद्या पाची आहे ना हिची? हो बाई, उद्या पाची आहे ना तिची, करू ना पाची. अरे काय आणलं रे बाबू ते?
आई, हे आहे बाळासाठी गादी आणली.
हो का, किती मस्त आहे. पिंक कलर आणत असताना पोरीचा पिंक कलर असते ना.
अरे मला काय समजते एवढं, ते मी घेऊन आलो. जाऊ दे, हाही कलर चालते ना.
अरे वा वा, मस्त आहे दादा, मस्त आहे, छान आहे, मस्त मऊ आहे. हा हा, पाय रे पाय ग दिदू, पप्पानं काय आणलंय का बाळासाठी? काय आणलं? गादी आणली, गादी. पप्पानं गादी आणली हो. ताई हू हाय नाही करत, टुकू टुकू पाहतेच फक्त.
अहो बाई, पाच दिवसाचं लेकरू नाही ते. हू हा काय करीन? हा, महिना दोन महिन्यात झालं की मग करीन हू हा, हातपाय हलवीन, बोलीन ते संग. पाच दिवसाचं आहे ना बाई हो, पाच दिवसाचं नाही, चार दिवसाचं आहे. तू बोलली होती वाटे इतक्या लवकर का? हा? <laughs> काय बाप्पा, काय घाई झाली पाय ना तिले बोलायची. मग म्हणे की कटाला माया जीव हिच्या बळबडीले. मी नाही म्हणत असं कटायली बिटायली, मला तर लाडच येते.
गादी आवडली नाही का तुम्हाला? वापस करू का, दुसरी आणू का?
नाही हो, चांगली आहे, हेच वापस कशाला करावं लागते. मी म्हटलं फक्त छान आहे, मस्त आहे.
अगं ते छान आहे ना रेक्झिन सारखी, म्हणजे कसं ते बाळानं सू वगैरे केली की नाही तरी सुद्धा ओली होत नाही ना ते, एकदम असं ओलावा निर्माण जा- जाणवत नाही लेकराले. तर उन्हात टाकत जा तिला, असं काही नाही, दोन दोन तीन तीन दिवसानंतर उन्हात टाकत जा, पण तरी चांगली आहे ना, मस्त नवीन आल्या आणि त्या दुकानातून आणली मी, गाडीवरची नाही आणली काही.
हो ना हो ना, बरं झालं आणली. अहो ते थोडंसं क पाच सहा लंगोटं आणायचे असते हो तिला, लंगोटे नाही तिला दवाखान्यात आणले तेवढेच फक्त बस. नेहमी नेहमी सू करते शी करते, मग ते लंगोटं पाहिजे.
का बरं डायपरचं पकड आहे ना मोठंच्या मोठं, ते लावत जा ना.
आ नाही रे बापा, डायपर फायपर काही नाही. मी मी लावली डायपर तिले, मी बांधत असते डायपर, मी काढून फेकतो. अन काही नाही, आपण धुवू ना. काय आहे धुवायला, काय आहे? हात मोडले का आपले? दोन दोन आजे आहेत ना, मग डायपर न लेकराले आतापासून डायपरची सवय नाही पाहिजे काहीच्या नाही. कुठे गेले की लावत जा बापा, घरी नका लावत जा. लंगोटच घेऊन ये, चांगला डझन भर लंगोट घेऊन ये.
अरे आईच थोडी नसते ते, सेफ्टी आहे ड्राय डायफर. डायफर कशासाठी निघाले मग, सगळेच लोक लावतात.
सगळे लोक लावत असतील, मला नाही माहीत ते, पण माय नातीला नाही लावत मी ते. लंगोट घेऊन ये म्हटलं तुला, नाही तर मग मी घेऊन येईन.
अरे बरं बरं आणतो, लंगोटी आणतो हं. काही हरकत नाही, लंगोट आणतो.